छत्रपती संभाजीनगर शहरातील बहुतांश भागामध्ये काही लोक रस्त्यावरती कचरा टाकून तो जाळण्याचा प्रकार करत आहे आणि असं चित्र देखील समोर आलं आहे. यावरती महानगरपालिका प्रशासनाकडून काहीच कारवाई होत नसल्याने हा प्रकार सर्रासपणे सुरू आहे. महानगरपालिकेच्या वतीने शहरात घंटागाड्याद्वारे घरोघर जाऊन वर्गीकरण करून कचरा गोळा करण्यात येतो. परंतु काही भागातील नागरिक, विशेष करून व्यावसायिक दुकानदार, हॉटेल चालक, छोटे व्यापारी आपल्या आस्थापना सकाळी उशिरा उघडतात आणि रात्रीमधील तो जमा कचरा रस्त्याच्या कडेला आणून टाकतात आणि तो जाळून नष्ट करण्याचा प्रयत्न करतात. यामुळे यातील काही दूषित घटकांमुळे दूषित दुर्गंधी पसरली जाते आणि कचरा जाळल्यामुळे उडून अस्तबिस्त पसरतो. यामुळे रहदारी करणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. गेल्या काही दिवसांमध्ये कचरा जाळण्याचा प्रकार वाढला असून असे चित्र शहरातील बहुतांश भागांमध्ये दिसत आहे. पण यावरती महानगरपालिका प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्याचं दिसून आलं आहे. अशा लोकांवरती प्रशासनाकडून कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहे.